नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अकरा जुलै दोन हजार पंचवीस आणि आपण निघालो आहोत आता नाशिकला आणि नेहमीप्रमाणे ओझर दहावा मैलला ट्रॅफिक आहे जाम. उड्डाण पुलावर पण चालू आहे बऱ्यापैकी काम, कारण उड्डाण पूल खूप गळतो आहे. मागच्या पंधरा दिवस खूप पाऊस झाला आणि नाशिककरांचे आणि सोबतच पर्यटकांचे हाल झाले. तर उड्डाण पुलाचं काम चालू आहे. आपण पोहोचलो आहोत आता मुंबई नाका. मुंबई नाक्यावर आहे दवाखाना आणि ज्यांना मी आणलं आहे त्यांचे अकरा वाजता चेकिंग आहे. आपण साडेनऊ वाजता निघालो होतो, साडेदहा वाजता डॉट पोचलेलो आहोत. चला थोडंसं फिरायला जाऊयात. हा आहे मुंबई नाका सर्कल, वरती आहे उड्डाण पूल. महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आपण वंदन करूयात. थोडासा फेरफटका मारूया. तिकडे मद्रासी अण्णा आहे, त्याच्याकडे तीस रुपयाची इडली आणि वडे खाऊ, म्हणजे पुढे जरी आपल्याला वेळ झाला तरी अडचण नाही. तर आज आपण नाशिकमध्ये काय काय करणार आहोत तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. घरी आलेले आहेत आजी बाबा, आपण आपण काही घरी नाहीये. तर मित्रांनो, बराच मोठा फेरफटका झाला. तिकडे गारवा बिर्याणीपर्यंत गेलो आणि मग पूर्ण सर्कलला चक्कर मारला. नवीन बस स्टँड पण बघितलं महामार्गाचं आणि आता गाडीत येऊन बसलो आहे. कुठे सुख नाही आहे. जेव्हा पाऊस असतो तेव्हा त्रास होतो. आता पाऊस नाही आहे तर खूप गरम होतं आहे. माणसाने कुठेतरी सुख मानलं पाहिजे. तर आपण मस्तपैकी नाश्ता केलेला आहे आणि आता डॉक्टरांची पण गाडी गेली आहे. कदाचित आपला पहिला दुसरा नंबर असेल पेशंटचा तर लवकर खाली येतील, नाहीतर मग बसूया. आणि त्यात असं झालं की आजी बाबा, आमचे काका बाबा, काकी आजी हे दिंडीला गेले होते, काका बाबा ते मग ते आज चांदवडला आलेले आहेत आणि मी नाशिकला आहे. तर आज टाळलं असतं तरी चाललं असतं, कारण बाबा खूप महिन्यानंतर चांदवडला आलेत. आणि पूर्वादिदीचा फोन आला होता, प्रीतीचा फोन आला होता की आल्या आल्या बाबांनी दाढी कटिंगला फोन करा. मग तिथे आमचे एक बोरसे काका आहेत, ते बोरसे काका आता घरी आलेत. ते आता बाबांना एकदम हिरो बनवतील. तर बाबांची भेट होते नाही होते, कारण ते थांबणार नाही आहेत. आपण जाऊ आणि मग तोपर्यंत ते थांबतात नाही थांबतात, कारण एक कार्यक्रमाला आजी गेलेली आहे आणि बाबा आहेत आपल्या चांदवडच्या घरी. तर बघूया, देवानी आपलं ऐकलं तर आपण बाबांसोबत तास दोन तास आपण घालवू शकतो. चला बसूया थोड्या वेळ गाडीत. आता फिरण्याचे काही मूड नाही आहे, कारण गर्दी पण खूप आहे आणि गरम पण होत आहे. त्यापेक्षा आपण खाटूश्याम बाबांचे आता भजन ऐकत बसूयात. श्री साईबाबा हॉस्पिटल यांच्या सौजन्याने पिलर्सवरती केलेलं रंगकाम तुम्ही बघू शकता, अप्रतिम आहे. एकदा नक्की तुम्ही बघा नाशिकला आल्यावरती. आता आपण वरती जाऊया उड्डाण पुलाच्या वर आणि उड्डाण पुलाच्या वरतून आपण नाशिक शहर बघूया. सगळीकडे बिल्डिंग्स बिल्डिंग्स आणि बिल्डिंग्स, कंस्ट्रक्शन चालू आहे, कारण सर्वांनाच नाशिकला राहायला यायचं आहे. सर्वांचं ऑलवेज welcome. इकडे आहे डी मार्ट, इकडे आहे आपलं चांदवड आणि आपण आता थांबलेलो आहोत जेवण करायला महाराजा हॉटेल काठियावाड. तसं तर भूक नाही आहे, कारण आपण मस्त इडल्या खाल्ल्या होत्या. पण आता यांचा आग्रह आहे जेवण करायचं आहे, कारण त्यांना गोळ्या घ्यायच्या आहेत. एक वाजला आहे, दोन वाजेपर्यंत जेवण, तीन वाजता घरी. लवकर सुट्टी आज. चला जाऊया मध्ये आता.
आलो आलो, जेवण झालंय आपलं आणि आता आपण बदकांच्या मागे फिरतोय आणि त्यांनी आवाज दिला, चला जाऊया आपण आता. आता जेवणानंतर डी मार्ट आहे. चला मित्रांनो, येऊ का आता डी मार्टला जरा खरेदी करतो. तुम्ही पाण्या पावसाची काळजी घ्या, तब्येत सांभाळा. येतोच लवकर तुम्हाला भेटायला. महाराजाला जेवण झालं आणि महाराजा शेजारी डी मार्ट आहे. मग डोक्यात किडा गेला, डी मार्टला जायचं का? आज जेवढे पैसे कमवले त्यापेक्षा जास्त पैसे डी मार्टला आपण खर्च केले आहेत. हा एवढा बाजार घेतला आहे सातशे साठ रुपयाचा. आणि मग आता इथली खरेदी झाली की मग जायचं आहे आपल्याला चांदवडकडे. तर असं आहे मित्रांनो, पैसे आले की पैशाला वाटा असतात आणि त्या वाटा आपण रोखू शकलो तर ते टिकतील, बाकी माझ्याकडे काय टिकणार नाही असं वाटतंय. असो, लहान लहान मुलं आहे घरामध्ये आणि छोट्या मोठ्या गोष्टी खायला लागतात आणि मला पण आवडतं. तर चला आता आपण सामानाची व्यवस्था लावूया. साडेतीन वाजता आलोय आपण घरी आणि बाबा करता इकडे आराम. आजी कुठे गेली बाबा? दाढी कटिंग केली का? अरे वा, एकदम भारी, क्या बात आहे. आता चार वाजता परत जायचंय आपल्याला येवला. हम्म. किती वाजता निघायचं?
सव्वा चारला कंप्लीट या तुम्ही.
सव्वा चारला तुमच्या घरी येतो. हां चालेल, ठीक ठीक, ओके.
आता फोन नाही करत, दहा मिनिटात तयारी होऊन जाईल आमची.
हो ना हो ना, मी त्याकरता काय फोन केला की लगेच निघू की पाच दहा मिनिटांनी येऊ?
या हां, सव्वा चारला कंप्लीट या.
हो हो, चालेल चालेल चालेल, ओके. तर मित्रांनो आता सव्वा चार वाजता बोलवलेलं आहे आपल्याला आणि पूर्वा दिदी खाते खारी आणि प्रत्येक दादा खातोय खारी आणि बाबांची खाऊन झाली खारी.
अरे उलट झालं.
असं हसत राहायचं, मग हसत राहायचं. हसल्याने काय होतं, श्वासोश्वास, हस
काय झालं?
हस ग.
काय झालं? झालं का? पण मी नव्हते ना जॉब तुमचं काय इकडे झालं तर.
ते आम्ही लाफ्टर क्लब खोललेला आहे घरातल्या घरात.
कसा? तुझ्या खार खार उलट
काय ओके ओके ओके.
उलटी होऊन गेली.
कोण उलटी झाली?
खारी उलटी झाली.
ओके, बाकी बरं आहे ना? टकाटक.
फ्रेश दिसतंय बाबा बघा.
हो हो, फ्रेश आहे फ्रेश.
दाढी कटिंग एकदम जोरात झालेली त्याची.
हो,
पूर्ण पांढरे केस आहे बाबा.
हम्म, पुरे त्या लोकरीसारखे केस निघतात पूर्ण शूटिंग मध्ये.
सेम तुमच्या अरे येडी म्हणे हसतो काय
आता बाबाचा आपण स्टेटस ठेवलं होतं. हे पहा, तीन महिन्यानंतर बाबा चांदवडला आले.
बाबा? हसले हसले, तिकडे करा, तिकडे करा बाबा.
हा ना, बाबा हसले. आता गंमत पहा तुम्ही, तुमच्यावर प्रेम करणारी मंडळी पाहून घ्या बरं का. डॉक्टर ठोंबरे आहेत, ते म्हणे चालता यायला लागलं का? म्हटलं अजिबात नाही.
नाही, फ्रेश आहे पण अहो, बाकीचा काही प्रॉब्लेम नाही.
आणि बरं का, आणि ते जे डॉक्टर गुंजाळ आहे सुविधामधले, त्यांनी तुमच्या स्टेटसला लाईक केलं आहे, तुमची आठवण काढली. हा पप्पूदादा शिंदेनी, आबीदादानी, सगळ्यांनी तुम्हाला लाईक केलेलं आहे. म्हणजे तुमच्यावर तुमच्यावर प्रेम करणारी बरीच मंडळी आहेत चांदवडमध्ये.
म्हणजे कोणी विसरलेलं नाही बघा.
हो, तुम्ही माजी आमदारांचे पुतणे आहात,
आणि त्याचबरोबर त्याचबरोबर एक मोठा पराक्रम गाजवला होता, त्याच्यामुळे मग सुविधा सगळे ओळखायला लागले.
त्याच्यामुळं हां सु
सुविधापासून मग अजून पूर्ण गाव ओळखायला लागलं.
आई लय अगोचर ना ते बरं का, लय चाबरी, लय चाबरी. नातोपा किती शांत आहे बिचारा, काही म्हणत नाही, काही नाही,
शांत आहे, संत नाही.
काही नाही, काय काही नाही, काही नाही.
शांत आहे, संत नाही. बाबाचा बाजार पाहून घ्या, इथं गोळ्या औषधं.
गोळ्या औषधावर.
गोळ्या जास्त त्याच्यात.
जवानीत पोरावं हिंडून फिरून घ्या, म्हातारपणी लय बेकार का हो बाबा, एकाच ठिकाणी बसावं लागत आहे.
काय नाही हो, एवढं चांगलं आहे. काय झालं तुमचं?
नाही नाही, पण जवान
तुमच्या तुमच्या सासू सार
तुमची सासूबाई पण आली सकाळी, म्हणे बाई ना असं कसं न चालता येत नाही ना असं नाही न तसं नाही.
बाई म्हातारपणी नाही ग, जीवाचे हाल ग.
तुम त्यांना त्यांना ना तुमचा काय भरोसा आहे, उद्या तुमचं मोडलं मग.
एवढं चांगलं खाता
तसं नाही हो, सहानुभूती बा, मग घरात थांबावं लागतंय बा तुम्हाला असं.
किती वाजते ना करा.
मग
हो, तुमच्यापेक्षा लहाने भाऊ गेले का नाही ढगात? बाळासाहेब गुंजाळ गेले, त्यानंतर ननाव्याचे एक बाळासाहेब पंपावर होते ते गेले, बरीच मंडळी गेली ना. विष्णुपंताचा पोरगा गेला तो हेमंत, तो तर अवघ्या पंचवीस सव्वीस वर्षाचा होता. त्या मानाने तुम्हाला आता सत्तरी पंच्याहत्तरी आहे, हे भगवंताचे आभार मानायचे ना की बा मला माझ्या डोळ्याला दिसतंय बा हे काळे निळे पोरं.
आणि नाही खाता पिता सगळं आहे ना का बुवा, इकडून नळी आहे तिकडून नळी,
नाही, खरंच नाही,
नाही,
सगळं टिपटॉप बसलेले, फक्त
काहीच नाही.
खरी गोष्ट आहे.
चालता येत नाही.
अण्णा अण्णा बाबाचे डायलिसिस होत राहतात, त्यांना किडनीचा आजार आहे, त्या मानाने तुम्ही टाकाटक आहे जे आहे त्याच्यात
चालता यायचं. मग
समाधान मानायचं, जे देवाने दिलंय ते.
तुम्हाला. नाही नाही, ते आपल्याला पाहायला भेटतंय ना, ते विमान क्रा क्रॅश झालं ते पाहायला सुद्धा भेटले नाही ना.
हो हो हो.
मग त्याच्यामुळं आनंदी राहायचं, काही अडचण नाही, एकदम मजाने.
तरुण तरुण मंडळी जागेवरच गेले. माहिती काय नाही त्यांचं, कुठं काय कुरकुर नाही, काय नाही.
मग एवढं मस्त बंगल्यात राहते, आता इर्टिगा गाडीमध्ये बसून चांदवडला आले, आय टीत सगळ्यांना भेटले,
एकदम केक बीक एकदम घरामध्ये बसून.
चालतंय. तर असं आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही. आणि कोणी येऊ, कोणतीही आजी येऊ बाई चालता येत नाही तिला म्हणा बाई बरं आहे माझं, चाललो असतं हिंडलो असतं, त्यापेक्षा मस्त टी व्ही पाहतो, मस्त खातो पितो. एक पोरगा फौजमध्ये, एक पोरगा आहे डायव्हर डायव्हर.
<laughs>
आपण निघालो येवल्याला आणि काकाबाबांची गाडी आली आहे. चहा पाणी घेतील आणि मग बाबांना घेऊन जाणार आहेत ते नाशिकला.
चार बारा झाले, तीन मिनटं आहेत आपल्याकडे. गावात पोचायला तीन मिनटं लागतात. दर्शन घेऊ, पाया पडू आणि मग कल्टी मारू. पंढरपूरला जाऊन आली काकी आजी.
प्रसाद दिला का?
जय हरी माऊली.
प्रसाद दिला का?
काका बाबा पंढरपूरला. जय हरी माऊली, जय हरी माऊली.
तू तर बाहेर गेलेला होता ना कुठं?
नाशकाला गेलो होतो, आता तुमचं दर्शन घेऊन परत चालले येवल्याला आता.
अरे बाप,
हा
प्रसाद खाऊन जाय.
दिला ना यांनी काहीतरी
येवला काय?
कधी दिला पाणी घ्यायचं का
देवा. उद्या सकाळी सात वाजता परत कोपरगाव.
तुम्हाला?
घर भाड्यापुरत्या गाड्यावर जाऊन आला का सात आठ दहा वेळा, पाचचा बंडल तयार झाला का मग लोड नाही. तर मित्रांनो, ही आहे पेट्रोल ब्रेझा. गाडी लावायची जागा वेगळी, मालकाचं घर वेगळीकडे. कवर वगैरे काढलं, आता गाडी त्यांच्या घरी घेऊन आलेलो आहे. त्यांची तयारी झाली, आम्ही आता निघतोय. मनमाड रस्त्याला पेट्रोल भरलं आहे गाडीला आणि नजारे पाहू शकता तुम्ही डोंगराचे. नेहमीप्रमाणे मनमाडला ट्राफिक जाम आणि जाम, खूपच जास्त जाम आहे. जवळपास अर्धा तास आमचा मनमाड शहर क्रॉस करण्यामध्ये गेला. रेल्वेचा ब्रिज क्रॉस केला, रेल्वेच्या पुलावरनं पुढे कमीत कमी तीन किलोमीटरपर्यंत ट्राफिक होती आणि अतिशय भयानक परिस्थिती आहे मनमाडच्या ट्राफिकची. आम्ही शक्यतो लासलगाव, विंचूर आणि मग येवला असा प्रवास करतो किंवा मग सांगवी, पाटोदा आणि मग येवला असा मधल्या मार्गाने करतो. पण आज आम्हाला श्री स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायचं आहे सा सावरगावला आणि मग पर्याय नव्हता, त्यामुळे आम्ही या रस्त्याने आलो, पण खूप कंटाळा आला. तर आता आपण पोचलेलो आहोत सावरगाव. अतिशय जागृत असं देवस्थान, श्री स्वामी समर्थ महाराज यांचा मठ आहे. आणि बऱ्याच वेळा आपण इकडे आलो, पण मधल्या काळात आपण शूट घेत नव्हतो, त्यामुळे ते टाळलं. तर सावरगावमध्ये तुम्ही जर दर्शन घेतलं असेल तर कमेंटमध्ये मला तसं सांगा. तर तुम्हाला हा परिसर दाखवतो आता मी. एकदम सुसज्ज आणि स्वच्छ असा परिसर आहे. लवकरच आपण आता मंदिरात दर्शनही घेऊ. त्यानंतर पुढे पाण्याचा घाट आहे, तिकडे मी तुम्हाला घेऊन जातो. तर बघू शकता तुम्ही, एकदम चकाचक पार्किंगला जागा आहे, स्वच्छता आहे, त्रिवेणी संगम आहे. त्रिवेणी संगमाचं दर्शन घ्यायचं, दोन तीन प्रदक्षिणा करायच्या, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जाप करायचा आणि मग दर्शन घ्यायचं. मूर्ती बघू शकता तुम्ही, पंढरपूरच्या विठ्ठलांची जशी मूर्ती आहे तशी आता इथे श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आहे, सावळी मूर्ती. आणि आता जाऊया आपण घाटावरती. श्री स्वामी समर्थ तुम्हाला घाट दाखवतो छोटासा. इकडे बऱ्यापैकी पाणी असतं, आता तर पाऊसच पडून गेला त्यामुळे आहेच पाणी, पण इतर वेळी पण इथं पाणी असतं. तुम्ही इकडे येऊन हातपाय वगैरे धुवू शकता किंवा काही पूजा अर्चा करायची ती करू शकता. तर असं आहे सावरगावचं श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मठाचा परिसर. आणि नक्की तुम्ही एकदा सहकुटुंब या, दर्शन घ्या. तो आपला मनमाड येवला रस्ता आहे आणि हा दोन चार एकरामध्ये पसरलेला हा भव्य दिव्य मठ. आता आपल्याला पुढे जायचं आहे येवल्याला. जवळपास आपण वीस मिनटं या ठिकाणी बसलो, थोडंसं नामजप वगैरे केला.
मोहन बाळकृष्ण माडीवाले येवला यांच्यातर्फे सप्रेम भेट. आता फायनली आपण येवला शहरामध्ये पोचतो आहोत. मनमाडसारखीच थोडीशी ट्रॅफिक येवल्याला लागते, कारण इकडे पण सिग्नल यंत्रणा आहे. तर मित्रांनो, आपण आता आहोत येवला. आठ चौवेचाळीस झालेले आहेत आणि पाहुण्यांकडे जेवणाचा प्रोग्राम आहे. फक्त दोन हजार नऊशे बासष्ट किलोमीटर चाललेली ब्रेझा आहे, टॉप मॉडेल, सनरूफ पण आहे. आणि फिरून आले मस्त येवला शहर. बसलोय आता गाडीमध्ये, थोड्या वेळाने त्यांचा फोन येईल, मित्रा जेवण करायचं आहे. आलं, लाईट लावतो. हां, जेवण झालं. अरे फिरून आलो, घाम आला यार. वॉकिंग गरजेची आहे, वॉक घेतलाय. जेवण वगैरे झालं की कदाचित दहा साडेदहाला निघतील आणि बारा वाजेपर्यंत आपण जाऊ. आणि आजचा दिवस खूप छान आहे. सकाळी एक चक्कर नाशिक झाला, दुपारी आजी बाबा, काका बाबा, काकी आजी या सगळ्यांची भेट झाली. फॅमिलीला पण आपण वेळ देऊ शकलो. तर बघूया किती वाजता पोचतो आणि उद्या सकाळी सकाळी सात वाजता जायचं आहे आपल्याला कोपरगावला. तर असंच आपल्याला रोज रोज काम येत राहू आणि आपण ते काम करत राहू, म्हणजे मग आपलं उत्पन्न वाढेल आणि आपल्याला पैशाची चणचण भासणार नाही. तर जे काम येईल ते आपण करायचं, आनंदाने करायचं. आपण काही कलेक्टर होणार नाही, तेवढं आपण शिक्षण घेतलं नाही. थोडं बहुत आपण प्रयत्न केले होते, पण आपल्या नशिबात नव्हती नोकरी, तर मग हटायचं नाही आपण. आपला अगरबत्तीचा व्यवसाय अधिक आपल्याकडे जी कला आहे ड्रायव्हिंगची, तर ऑन डिमांड आहे आपण, दररोज बुकिंग आहे आपल्याला. उद्याचा दिवस उगवला आहे, आपण कोपरगावला परत येईपर्यंत पुन्हा एक दोन फोन वाजलेले राहतील आणि आपला पुढचा प्रोग्राम ठरलेला राहील. तर चला आता घरी गेल्यावर शक्यतो शूट होतं नाही होतं, तर आता जेवतानाही पाहुण्यांच्या घरी काही शूटिंग घेणं योग्य नाही आहे. तर व्हिडिओ इथेच संपला असं जाहीर करू. आणि आजच्या दिवसाचं रुटीन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढे आपल्या आयुष्यात काय काय घडतं बघूयात. Good night.
हो का?
साडेबारा वाजता घरी पोचलोय आणि तीनही मेंबर जागे आहेत, प्रीती, पूर्वा आणि प्रतीक. तर आता थोडंसं कपडे चेंज करू, हातपाय धुवू आणि झोपूया. सकाळी पुन्हा सात वाजता कोपरगाव. Good night.